ठोकायचंच नाही माझ्यापाशी. तिकडं मतदान मागा, तिकडं पडा, काही करा, टांगे पलटे होऊ द्या नाही तर सरळ होऊ द्या, तुमच्या मला नाही देणं घेणं. माझ्या जातीच्या आणि माझ्या आरक्षणाच्या मध्ये बोलले की मी सोडणार नाही. तुम्हाला शेवटची संधी आता. मी बोलतच नाही. तुम्हाला कोणी बोलायला सांगितलं? उपोषणाने भेटत नाही आणि तुमच्याकडे डोळे गेले का? चष्मा काढा ना, मिळाला ना. कोण म्हणतो उपोषणाने मिळालं नाही? सव्वा करोड मराठ्यांना आतापर्यंत आरक्षण मिळाले. आजही समिती काम करते. दहा टक्के सुद्धा मराठ्यांना मिळाले. सगळ्या मुलींना राज्यात आणि देशात शिक्षण मोफत केलंय. काय पाहिजे आणखी? एमपीएससीचे सारथी मार्फत पोर आहेत, त्यांना आठ महिन्याचा वेळ होता, अकरा महिन्याचा करायला लावला. पोलीस भरती होती, त्याच्यात आता आठ टक्क्याचा पोरांना उपयोग करता येत नव्हता, त्याला पंधरा दिवस पुढे ढकलेले. रात्री पुन्हा पोर आले, ते म्हणले आमचं तेवढ्यात काम नाही झालं, एक दोन दिवस वाढवा. पुन्हा शंभूराजे देसाई साहेबांना रात्री फोन केला आणि त्यांना सांगितलं चार दिवस काही करून वाढवा, नसता लाखो पोरांचं आमच्या मराठ्यांचं वाटोळ होईल. त्यांनी सांगितलं शनिवारी त्यांना पाठवून द्या, आम्ही आणखीन गृहमंत्र्यांना त्यांना पुढे बोलून ढकलतो. कोण म्हणतो उपोषणाने मिळालं नाही? आणि तुम्ही कोण सांगणार आहे आम्हाला? आम्ही तुम्हाला बोललो का? मग बळच काय अंगावर घेतात? तुम्हाला एक संदेश देतो मी, सरळ सरळ सांगतो, इथून पुढे बोलायचं नाही. माया नादाला उगाच लागू नका. तुम्ही कोण येत आणि काय मला नाही माहित. इथून पाठीमागं माझी जाती एक नव्हती, तर तुम्ही टप्प्या टप्प्यानं एका एकावर अन्याय केला. राज्यातली माझी पुरी जाती एक आहे, तर मी कार्यक्रमात उलटा सुलटा वाजवून टाकीन सगळा. आम्ही तुमच्या जातीच्या बद्दल एक शब्दही बोललेलो नाही, तर कधी बोलणार बी नाही. तुम्हाला जर बळच अंगावर घ्यायचं असलं तर माझी जाती एक आहे, असताना तुम्ही एक दोन जिल्ह्यात एक, पण आसपासचे सगळे जिल्हे माझे एक एक गुण आहेत. मग तुम्हाला जर कुमकुमी असेल या गावात माझे लोक आहेत, आम्ही करू, आसपासचे सगळे गाव आमचे आहेत. मग तुम्हाला अंगावर येतात, आमचे सुद्धा सगळे अंगावर यायला काय तसं काही समजायचं नाही. मग ते बस झालं आता इथून पाठीमाग तुम्ही केला अन्याय आमच्यावर. आम्हाला ते बोलायची वेळ येऊ देऊ नका, त्याच्यात आम्हाला जायचं बी नाही. तुम्हाला आम्ही विरोधक मानलेलं नाही कधीच. तुम्हाला विरोधक मानलं असतं तर तुमच्या वडिलाला इतक्या मताने आमच्या लोकांनी निवडूनच दिलं नसतं. उगाच उगाच आमच्या लेकरांचं कल्याण व्हायला लागलं तर आम्हाला डवचू नका. आम्ही तुम्हाला कधीच विरोधक मानलेलं नाही, आताही नाही पुढं पण नाही. पण बळच डवचितात ते दिवस वेगळे होते, आता दिवस बदलले. तुमचे एक होते, आता आमचे बी एक झाले. हा, त्या भाषा मला शिकू नका विनाकारण. कारण काही काळ असा होता की आमच्या लेकराचं शिक्षणाला अडचण येत होते. तुम्ही असताना एक दोन जिल्ह्यात, पुऱ्या राज्यात आम्ही येत मग.
तुम्हाला ती वेळ आणूच नका. ते दिवस गेले आता, ते बस झाले. आम्ही एक नव्हतो तर तुमचं साधलं. तुम्हाला जे आमच्यावर अन्याय करता येईल ते तुम्ही केला, पण आम्हाला उजाळा द्यायचा नाही मागच्या गोष्टीला. तुम्ही विनाकारण आम्हाला त्या रस्त्यावर आणू नका. मी काहीच बोललो नाही तरी पण म्हणे काहीतरी उपोषण होत असतं कसं म्हणजे नाही का, टिंगल केल्यासारखं भाषण, टिंगल केल्यासारखं भाषण
खिल्ली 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 उडवली.
ना, काय गरज नाही ना. आम्ही काय बोललो तुम्हाला? तुमच्या पंजोबापासून समाज आमचा तुमच्या पाठीशी कालच्या निवडणुकीपर्यंत सुद्धा आहे. आजही आम्ही विरोध दाखवला नाही, मी तर नाही आणखी. तरी तुम्ही जर असं टिंगल उडीणार असला तर तुमच्या किती जिल्ह्यात हे चांगलं माहिती आहे मग आम्हाला. एखाद्या गावात तुम्ही असलात म्हणून तुमचे डेअरिंग, पण आसपासच्या आमच्यात आम्ही पुऱ्या त्या गावावर भिडल्यावर मग एक नव्हतं तेव्हा आमचे बी कोणी पळत नव्हते. आता रस्ता काटा टोचला तरी आमचे बी लाखानेच पळत येत. त्यामुळे उगाच अशांत वातावरण करू नका. तुमचे आमचे संबंध चांगले आहेत, आपण गुन्ह्या गोविंदाने नांदतोय, आपलं कुठं क्रॉसिंग नाही, एकमेकाला आपण उघडट बोलत नाही. अशांतता कशाला पसरिता? असते एक दिवस आता चलती असते. वाटा वाडा एखाद्याचा मोठा असला मग ते करीत असतो, एखाद्याचे बारीक लेकर असते, त्याचे मोठं झाल्यावर तो बी भया मागं सारीत असतो. दिवस बदलत येत. आता आमचे बदलले, आमचा समाज एक येत नव्हता, आता आलाय. तो बी कसा आलाय हे बी बघितलंय तुम्ही. मुंबईला कसा आलता, खाली डांबरेवर नाही बसला, बिल्डिंगवर जाऊन बसला तो. मला त्या इतक्या गडबडीत मुख्यमंत्री मध्ये ते लोक वर कसं काय गेले मला मला काय माहित. हे सतराव्या मजल्यावर गेले, इतके नमुनेबाजी ती वर जाऊन घोषणा देत होते. कोण कोण चढे यांच्या यांनाच माहित. आपल्या आपल्या कामात राहा, आपल्याला आपल्या लेकरं मोठे करायचे. हे मुद्दाम बोलणारे हे असलेले राजकीय लोक कशासाठी? आपलं ध्येयापासून आपण हटलो पाहिजे. मला ध्येयापासून हटवायचं हे सोडून द्या, तुम्ही डोक्यात ठेवू नका. काय म्हणले तर उपोषण काय होतं काय नाही होत, सगळ्यांना माहिती काय झालंय ते. आपण आपल्या ध्येयावर ठाम राहू. राहिलेल्या मराठ्यांतलं आपल्याला आरक्षण मिळवून द्यायचं. आपले लेकरं मोठे करणं आपली जबाबदारी, आणि ते घेतल्याशिवाय कोणीच मागं हटायचं नाही अजिबात, एकाने सुद्धा. सगळ्यांनी ताकदीने राहा, कारण मी तुमच्याच जीवावरती तिकडे लढतोय, तुमच्याच बळावरती मी त्या जीवाची बाजी लावून बसतो. मला चालता येत नाही आता सुद्धा, मला पायऱ्याला सुद्धा चढताना आणि उतरताना धरून उतरायला लागतं. मला डॉक्टरांनी सरळ सांगितलेलं आहे, तुला फिरू नको.
तरी चोवीस घंटे मी बाहेर आहे. समाजाच्या दारात आहे की एवढीच संधी आपल्या लेकरं मोठे करा. मी नाही मागे सरकत, मरायला भेटच नाही मी, कारण तुमचं गाव बी मला चांगलं ओळखीत आहे. मी काय नवीन नाही आलेली इथं. आपले जुनेच मेंबर आहे तिथं काही लय मोठे. एक आमच्या तिकडं बी येऊन बसलं ते काय पुढं, कारण मी पहिल्यापासून कसं आहे सगळ्याला माहिती. हा, आपल्या इकडं काहीच नाही. माझ्यावर इतक्या केसेस केल्या तुम्हाला सांगतो तरी मी भेट नाही. खूप एक दिवस तर मी घरी गेलतो, मी आठ महिन्यात दोनदाच घरी गेलोय, बरोबर आहे का? एक दीड घंट्यासाठी. एकदा मुलगी सिरियस होती आणि माझा एकदा मुलगा सिरियस होता, फक्त दोनदाच. एक दीड घंट्याच्या पुढे थांबलो नाही, आणखी उंबऱ्यात सुद्धा शिवलो नाही. आणि मी मरायलाही भेट नाही. मला माझ्या जातीचे लेकरं मोठे करायचे. तुम्हाला माझी एवढीच विनंती, हात जोडून, मी तुमच्यात आसन नसन मला नाही माहीत, कारण माझं शरीर नाही साथ देत मला आता, पण माझी जात एक झाली, हिला कधीच फुटून देऊ नका आता, कधीच. खूप दिवसानंतर एकत्र आली, कारण मी मला चालताना उतरताना सुद्धा खूप त्रास होतो. माझ्या गाडीतल्या लोकांनाच माहिती आहे माझी काय हाल होती, तरी मी हटत नाही. यांना सगळ्याला अंगावर घेतलंय, विरोधी पक्षापासून सत्ताधाऱ्याला सुद्धा. मी यांना कोणाला भेद बी नाही आणि कधी भेणार बी नाही. तुम्हाला शब्द आहे माझा या धर्माच्या मंडपातून, या व्यासपीठावर, तुमच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय की इंच सुद्धा मागे सरकणार नाही. त्यांना कितीही जणाला एकत्र येऊ द्या, मी नाही हटत. त्यांच्यात किती दम आहे तेही बघितलं आपण आता. फक्त एकजूट फुटून देऊ नका. आठ जूनच्या तयारीला ताकदीनं लागा तो. आठ जूनला तुमच्या इकडचे पन्नास साठ गाव एकदाच बाहेर पडले पाहिजे. नारायणगडाच्या कोपऱ्या कोपऱ्यावर आणि दगडा दगडावर नुसते लोकच लोक दिसले पाहिजे. ही शान वयाला जाऊ द्यायची नाही आपण, अजिबात शान वयाला जाऊ द्यायची नाही. आणि मतदान करताना कोणाला करा, मी म्हणणारच नाही तुम्हाला याला करा आणि त्याला करा. विरोधी पक्षाला नाही, सत्ताधाऱ्याला नाही, तुम्हाला ज्याला करा त्याला करा. फक्त सगळ्या सोयऱ्याच्या बाजूनं, मराठा आणि कुणबी एकच आहे या कायद्याच्या बाजूने असणाऱ्याला करा. कारण उद्या हीच तुमच्या लेकराचं त्याच्यात कोणी तुम्हाला दोन रुपये देईन, चार रुपये देईन, याच्यात तुमच्या लेकराचं हित नाही. आयुष्याचं घेण्यासाठी प्रयत्न करा आणि ते आता मिळत आले त्याला करा. पण पाडताना असं पाडा, कोणाला पाडा हे म्हणत नाही यालाच पाडा, कारण मी ह्या निवडणुकीत नाही ना, त्याच्यामुळं मी पाहिजे होतं रे, मग याला सांगितलं असता काच का. याने जर लवकर नाही दिलं ना पुढं आहे मग फाईट. हा, आणि ते काय पुढची फाईट यासाठीच आहे की तुमचेच लेकरं मोठे व्हावेत म्हणून, काही अडचण नाही. त्यांनी नवीन रूल पाडलीच आता दोन उपमुख्यमंत्रीची पाडली का नाही?